नमस्कार मित्रांनो, आपण भारतातील वनांचे प्रकार पाहूया. बघा, भारतातील वनामध्ये पाच प्रकारची वने आढळतात. पहिला आहे सदाहरित वने, पानझडी वने, काटेरी झुडपी वने, समुद्रकाठची वने आणि हिमालयातील वने. त्यातील पहिला प्रकार आहे सदाहरित वने. पर्जन्य सरासरी दोन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाच्या प्रदेशात आढळतात. या वनातील वृक्षांची पाने रुंद व हिरवीगार असतात. या वनातील झाडांचे लाकूड कठीण, वजनाने जड व टिकाऊ असते. यामध्ये वृक्ष बघा, मोहगणी, शिसव आणि रबर ही सदाहरित वनामध्ये येतात. प्रदेश सह्याद्रीच्या दक्षिण भागात, हिमालयाच्या पायथ्याशी व पूर्व भारतात आढळतात. उपयोग नैसर्गिक रबर, लाकडी सामान, इमारती व जहाज बांधणी करण्यासाठी यांचा उपयोग होतो. दोन नंबरला आहे बघा पानझडी वने. पर्जन्य एक हजार ते दोन हजार मिलीमीटर कोरड्या ऋ भागात आढळतात. कोरड्या ऋतूत बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून वनस्पतींची पाने गळतात. वृक्ष वड, पिंपळ, साग व बांबू हे पानझडी वनामध्ये येतात. कोणत्या प्रदेशात ही वने आढळतात? तर सह्याद्रीच्या उत्तरेचा भाग, विंध्य सातपुडा, मैकल, छोटा नागपूरचे पठार, हिमालयाचा पायथ्याकडील भाग व पूर्वांचलमध्ये आढळतात. उपयोग बघा, वेताचे सामान, कागद निर्मिती, इमारत व जहाजबांधणी यामध्ये यांचा उपयोग होतो. त्यानंतरची बघा काटेरी व झुडपी वने. पर्जन्य दीर्घकाळ कोरडा उन्हाळा व पाचशे मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्याच्या प्रदेशात आढळतात. दीर्घकाळ उष्ण व कोरडे हवामान असलेल्या प्रदेशातील वनस्पतीमधील पाण्याचे वेगाने बाष्पीभवन होते. ते कमी होण्यासाठी वनस्पतीची पाने आकाराने लहान असतात व त्यावर लव असते. त्यांच्या पानावर व फांद्यांवर काटे असतात. काही वनस्पतीची खोडे मांसल असतात. या वनातील झाडांची मुळे जमिनीत खोलवर जातात. वृक्ष बघा, खैर, बाभूळ, खेजडी, कोफड, घायपात ही काटेरी व झुडपी वनांमध्ये येतात. प्रदेश भारतीय पठारावरील पर्जन्यछायेचा प्रदेश, राजस्थान, सौराष्ट्र व कच्छच्या भागात आढळतात. उपयोग इंधनासाठी व औषधासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर समुद्रकाठची वने. किनाऱ्यालगत दलदलीच्या भागात, खाड्यांच्या व खाजनांच्या भागात क्षारयुक्त मृदा व दमट हवामान असते अशा ठिकाणी ही वने आढळतात. या वनातील वनस्पतींना खारफुटी वने असे म्हणतात. सुंदरबनमध्ये आढळणारी सुंदरी ही वनस्पती खारफुटीचा प्रकार आहे. प्रदेश किनारी प्रदेशात व भारतीय बेटांच्या किनाऱ्यालगत आढळतात. याचा उपयोग बघा इंधनासाठी व नावा तयार करण्यासाठी केला जातो. यानंतरचा बघा हिमालयातील वने. अतिउंचीवरील बर्फाच्छादित भागातील बर्फ वितळल्यावर विविध फुलझाडे उगवतात. या वनस्पती आकाराने लहान असतात. त्यांना जीवन त्यांचा जीवनक्रम एक दोन महिन्यांचा असतो. यापेक्षा कमी उंचीवरील भागात पाईन, देवदार, फर असे वृक्ष असलेली सूचीपर्णी वने आढळतात. हिमालयाच्या पायथ्यालगत मिश्र वने आढळतात. यामध्ये प्रामुख्याने सूचीपर्णी व पानझडी वनातील वृक्ष आढळतात. साल वृक्षाचे प्रमाण या भागात जास्त आहे. धन्यवाद.